सुबोनिया मसाले सो टेस्टी प्रस्तुत मराठी प्रतिष्ठानतर्फे शहरात एकवीस डिसेंबर रोजी विश्वविक्रमी पंचवीसशे किलोचे भरीत प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या हस्ते बनवण्यात येणार आहे. याचाच एक भाग म्हणून आज शहरात पाचशे तीस किलो कढईची शोभायात्रा काढण्यात आली. सुबोनिया मसाले प्रस्तुत व मराठी प्रतिष्ठानतर्फे Jalgaon शहरात एकवीस डिसेंबर रोजी पंचवीसशे किलो भरीत बनवून गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड साकारण्यात येणार आहे. हे भरीत प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर हे बनवणार असून जास्तीत जास्त जळगावकरांनी या भरीत महोत्सवास उपस्थित राहावे असे आवाहन मराठी प्रतिष्ठानने केले आहे. आज शहरातील काव्यरत्नावली चौकातून भरीत बनवण्यासाठी बनवण्यात आलेल्या पाचशे तीस किलोच्या कढईची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा काव्यरत्नावली चौक, आकाशवाणी चौक मार्गे कोर्ट चौक, टावर चौक मार्गे सागर पार्कला या भव्य शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी सुबोनिया मसालेचे सुबोध चौधरी, सुनील चौधरी, मराठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष जमील देशपांडे, सचिव विजय वाणी आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी या मान्यवरांकडून अधिक माहिती जाणून घेतली, बघूया प्रत्यक्षातच.
मुख्य प्रायोजक Subonio chemical and pharmaceutical private limited, Jalgaon. सहकार्य सुबोनियो सो टेस्टी मसाले, कृषी उत्पन्न बाजार समिती. आणि हो, पंचवीसशे किलो भरीत बनवणार महाराष्ट्राचे प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर. मग येताय ना एकवीस डिसेंबरला Jalgaon ला? हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा सकाळी.
Jalgaon ची आगळी ओळखी ओळख तर आहेच भरितामुळे, पण ही जगावर जगा जगभर कशी पसरली जाईल हे आमचा हा विचार होता. आणि आम्ही मराठी प्रतिष्ठानासोबत सुबोनियो केमिकल्सचे हा प्रॉडक्ट आणि हे जे प्रायोजकत्व प्रायोजकत्व म्हणजे स्पॉन्सरशिप स्वीकारली, कारण की आम्हाला Jalgaon मध्ये जे भरीत आहे ते सगळीकडे त्याचा प्रसार व्हावा आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याचं नाव व्हावं हे आम्हाला आमची इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही याचं
टेस्टीप्रमाणेच आगळं वेगळं भरीत जळगावकरांना.
सो टेस्टीप्रमाणेच हे प्रॉडक्ट असणार आहे आणि भरीत पण सो टेस्टीच असणार आहे, कारण ते बनवणारे आहेत शेफ विष्णू मनोहर, जे सुप्रसिद्ध शेफ आहेत. सो टेस्टी हा एक प्रॉडक्ट आहे की आपण कुठल्याही भाजीवर किंवा नूडल्सवर किंवा पास्त्यावर ॲड केल्यानंतर, बनवल्यानंतर हा ॲड करायचा आहे. खिचडीमध्ये, पापडावर, कशावरही ॲड करायचा आहे. त्यामुळे याचा फ्लेवर आणि हे एनहान्स होतं आणि आपल्याला एक सुंदर असा एक ॲरोमा मिळतो की ज्यामुळे जेवणाची लज्जत आणि टेस्ट वाढते,
जेवणाची लज्जत छान वाटते. Jalgaon शहराबद्दल म्हणायचं म्हटलं म्हणजे भरीत हे सगळ्या जळगाववासियांना सगळीकडेच ही आवडीची गोष्ट आहे. त्या त्याला आणखी सुंदर करण्याकरता आम्ही सो टेस्टी मसाले हे निर्माण केलेले आहेत आणि ते घरोघरी जावेत, घरोघरी पोहोचवले जावेत आणि आणखी जेवणाची लज्जत सुंदर व्हावी, वाढवावी याकरता आम्ही सदैव प्रयत्न करीत आहोत आणि करत राहणार आहोत.
वाढवतो.
नक्कीच आनंद होतो आहे आणि यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की एवढा मोठा हा विक्रम करायला आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सर्व लोकांचं सहकार्य मिळालं, कारण हा गिनीज बुकचा जो आहे विश्वविक्रम हा गेल्या वर्षभरापासून आपण याच्यासाठी प्रयत्न करत होतो आणि याच्यात विष्णूजी मनोहर जे आहे ते महाराष्ट्राचे लाडके शेफ आहेत, यांनी त्याला साथ दिली आणि त्याचबरोबर Jalgaon ला आमचे मित्र सुबोध चौधरी यांची सुबोनिया सो टेस्टी मसाले हे देखील आम्हाला प्रायोजक मिळालं आणि त्यामुळे हा प्रोग्राम जो आहे किंवा हा गिनीज बुक ऑफ वर्ल्डचा कार्यक्रम आहे हा हा एकवीस तारखेला साध्य होत आहे. याबद्दल आम्हाला निश्चित खूप आनंद आहे. हा तर या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल आणि संध्याकाळी सहा ते आठपर्यंत आम्ही एक सुनीता जगन्नाथ वाणी यांच्या पत्नी आहेत त्यांच्या नावाने आपण एक पुरस्कार सुरू केला आहे. याचा मागचा मूळ उद्देश असा आहे की ज्या महिला अत्यंत गरीब, कष्टाळू आणि मेहनती आहे, ज्यांच्या घरात आर्थिक परिस्थिती नाही, शैक्षणिक वातावरण नाही किंवा मार्गदर्शन नाही, अशा या महिला आपल्या मुला मुलींना पोटाला चिमटा घेऊन शिकवतात आणि खूप मोठं करतात. आमच्याकडे आम्ही प्रस्ताव मागवले होते, तर आम्ही हे पंधरा प्रस्ताव आम्ही त्याच्यातनं सिलेक्ट केलेले आहे आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की या महिलांचे मुलं आज अमेरिकेला बाहेरच्या देशात हे मोठ्या मोठ्या पदावर आहे, तर यांच्यापासून समाजाने प्रेरणा घ्यावी आणि आपल्या मुलांना देखील त्यांनी मोठं करावं ही त्या आमची भावना होती. म्हणून आम्ही हा एक आजचा जो आई पुरस्कार आहे तो आम्ही सुरू केलेला आहे आणि मला सांगायला आनंद होतो की आम्ही हा दरवर्षी आम्ही हा प्रस्ताव जो आहे आम्ही मागवत राहू आणि ज्या आई आहे ज्यांनी आज आपल्या समाजाला खूप चांगले चांगले रत्न दिलेले आहेत त्यांचा आम्ही निश्चित सत्कार करू.
सुबोनिया सुद्धा Jalgaon मध्ये नवीनच नाव तुम्हाला ऐकायला आलेलं असेल आणि सुबोनिया विश्वविक्रमी सो टेस्टी भरीत आज बनवण्याच्या मार्गावर आपण जात आहोत. नाविन्यपूर्ण उपक्रम करणं हे मराठी प्रतिष्ठानची ख्याती आहे आणि त्याच्याकरता सुनील भाऊ चौधरीसारखे उद्योजक आमच्यासोबत येणं, विजूभाऊ आहे, आमची सगळी टीम आहे आणि तुम्हाला सगळ्या लोकांची साथ आहे. तर नवीन नवीन आपण Jalgaon शहराला नाविन्यपूर्ण काय देता येईल त्याच्याकरता मराठी प्रतिष्ठान नेहमीच एक वेगळा प्रयत्न करत असते आणि त्या माध्यमातून विश्वविक्रमाचं हे काम आहे. आणि विश्वविक्रम केल्यानंतर जगाची ओळख, भरिताला पूर्ण जगाची ओळख होणार आहे, शेतकरी समृद्ध होणार आहे, त्यांच्या मागे एक्सपोर्ट होणार आहे अशी आमची एक खात्री आहे. आणि मला असं वाटतं की Jalgaonkar त्याला साथ देत आहेत. आजची कढई ही मला वाटतं विश्वविक्रमी आहे आणि ह्या Jalgaon चा खूप मोठा खजाना आहे, ऐतिहासिक आणि सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल असा तो एकवीस डिसेंबर असेल. याच्याकरता सकाळी साडेपाच वाजेपासून भरीत बनायला सुरुवात होईल, काट्यांवर भाजलं जाईल, ठेचलं जाईल, सोललं जाईल, त्याच्यामध्ये नंतर ते <clears throat> कढईमध्ये ओतलं जाईल आणि सगळी लोकं त्या ठिकाणी त्याचा आस्वाद घेतील. आणखी गोड बातमी आम्ही उद्या देऊ, आज काही देत नाही. जळगावकरांकरता एक मोठी गोड बातमी, उद्योजक जे आहेत सुबोनियाचे जे उद्योजक आहेत सुनील भाऊ चौधरी, हे गोड बातमी उद्या देणार आहेत प्रेसला आणि ती जळगावकरांकरता आनंदी असेल.
देशवासियांनी कधी विचारही केला नव्हता की हे भरीत आपलं एवढं गिनीज वर्ल्डमध्ये जाईल आणि अशा मोठमोठ्या लोकांची साथ आपल्याला जर मिळाली, सुबोनिया मसाले, कृषी उत्पन्न बाजार समिती, तर आपण कुठलेही विश्वविक्रम करायला मागे हटणार नाही असं आपण म्हणू शकतो. आता ह्या भरताच्या अगदी पूर्वसंध्येला काही वेळच राहिला आहे भरतासाठी, काही दिवसच राहिले. एकवीस तारखेला प्रत्येकाने न चुकवण्यासारखा असा हा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. काय खासियत आहे Jalgaon च्या भरताची, चवच न्यारी आहे. कोणी पाहुणे आले तर पहिल्यांदा म्हणतात काय खायचं, भरीत खिलवा, दुसरं काही म्हणत नाही कोणी. भरीत आणि शेवभाजी हा Jalgaon चा मुख्य एक मेनू आहे. अगदी कोणी गावाला जात असलं तरी स्टेशनवर म्हणतात भरीत आणून द्या. आणि आपली भरता, इकडच्या भरताचे मेन वांगे जे आहेत ते वांगे प्रसिद्ध आहेत. खूप वांग्यांची चव छान आहे, असे वांगे कुठेच मिळत नाही.